शेतकरी मित्रांनो जर तुमच्या रानामध्ये असा झाडं उपटलेली दिसत असतील तर पहिले शेजारशाशी भांडू नका वादविवाद करू नका भांडणं झाले म्हणजे पोलीस केस आली कोर्ट कचेरी आली वादविवाद मारा आले मारामारी आले आणि भांडणं काय होतात की कोणीतरी शेजारशानी माणसाने येऊन आमच्या झाडातले आमच्या रानातले काही झाडं उपटून टाकले किंवा पूर्ण लाईनची लाईन उपटून टाकली तर त्याचं कारण जर तुम्ही समोर बघत असाल व्हिडिओ तर असं सुद्धा असू शकतं हा कावळा किती हुशारीने बरोबर आपण जसं माणसं उपटतात आपण जसं उपटतो तसं पूर्णचे पूर्ण तास धरून ते रुप उपटून त्याच्या खाली काय आहे का बघतोय तो बिचारा खाण्यासाठी करतोय पण आपण असं समजणार की कोणीतरी हे मुद्दा मुद्दामहून उपटलं आणि त्याच्यानंतर वादविवाद होणार आणि नंतर पूर्ण खर्च हा लागून राहणार पोलीस केस आली कोर्ट के कचेरी आली मानसिक तांत तान तणाव आला आणि वादविवाद सुद्धा आला तर एकमेकाचे नाते संबंध खराब करण्यापेक्षा अगोदर हे सुद्धा निसर्गात होऊ शकतं हे लक्षात असू द्या आणि नंतरच सगळं काही विचार करायला हरकत नाही तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कंमध्ये लिहा नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद राम राम